नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कशामुळे वाढणार आणि कशामुळे या ठिकाणी सध्याचे कांद्याचे भावाची परिस्थिती काय सध्याची चालू आहे त्या संदर्भातील सविस्तर लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा सुरू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता या ठिकाणी म्हणू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा व्यापाऱ्यांनी काय काम केलं आहे कांदा शेतकऱ्यांसाठी ते बघणार आहोत. राधाकृष्ण विखे पाटील यांनी काय म्हटलं आहे त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. करू शकता शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचे काम कांदा व्यापाऱ्यांनी केले. राधाकृष्ण विखे पाटील. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर आतापर्यंत कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. यावरून राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वक्तव्य केलं आहे आणि कांद्यावर दर घसरणीला आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या या अवस्थेला कांदा व्यापारीच जबाबदार असल्याचं मंत्री विखे यांनी म्हटलं आहे. नेमकं कशामुळे म्हटलं आहे ते कारणासहित आपण पुढे बघत आहोत. विखे म्हणाले की भारतातील कांद्याला जगभरात मागणी असून आजही 5 लाख टन कांद्याची मागणी बाहेर आहे. तर कांदा शेतकऱ्यांकडे साठवणूक करता येत नसल्याने त्याची नासाडी होत आहे. तसेच कांद्याच्या दरही घसरत आहे. तर कांदा व्यापाऱ्यांनी निर्यात मूल्याच्या मुद्द्यावर कांदा अडवून ठेवला आहे. का व्यापाऱ्यांच्या याच धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आल्याचं मत विखे यांनी व्यक्त केलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, मंत्री विखे यांनी वैयक्तिक यांचं मत मांडलं आहे. कांदा व्यापाऱ्यांवर यांनी या ठिकाणी दोषी ठरवलं आहे, परंतु तुम्हाला स्वतः तुमचं वैयक्तिक मत काय आहे, तुम्ही व्यापारी असाल किंवा शेतकरी असाल तर नक्कीच तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडावी, कळकळीची विनंती आहे. दरम्यान गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात कांदा निर्यात बंदी लादण्यात आल्यानंतर ती बंदी उठवण्यात आल्याचा दावा सरकारने केला. मात्र निर्यातीवर 40% शुल्क लावत सरकारने पाचर मारून ठेवली. त्यामुळे कांद्याला मागणी असूनही फक्त सरकारच्या जाचक अटीमुळे निर्यात थांबली आहे. तसेच कंटेनर या ठिकाणी आणि अतिरिक्त शुल्कामुळे व्यापाऱ्यांनी देखील हाच आखडता घेतला आहे. त्यामुळे निर्यात पूर्णतः खुली होण्याची अपेक्षा <clears throat> शेतकरी व्यापारी वर्गाकडून केली जात आहे.
याआधी देखील विखे यांनी कांद्याच्या दरावरून आणखी मत स्पष्ट केले होते. कांद्याच्या दराबाबतच शेतकरी आणि व्यापारी असे दोन मतप्रवाह असून यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे आणि या ठिकाणी असल्याचं विखे यांनी म्हटले होते. तसेच निर्यातीसाठी कांदा मिळत नाही ही वस्तुस्थिती असून निर्यात मूल्य कमी करण्यासाठी पियुष गोयल यांच्याकडे मागणी केली आहे, त्यावरून लवकरच निर्णय होईल असे विखे यांनी सांगितले होते. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा व्यापाऱ्यांना होणाऱ्या निर्णयाकडे लक्ष लागलेले आहे. आता तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत आहे, प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा सांगा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद.